नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, चाळीसगावचा म्हैस बाजार आपण तुम्हाला दाखवतोय. बाजार वगैरे फुल भरलेला आहे. आता यावरती सर्व या म्हशी मित्रांनो व्यापाऱ्यांचे आहेत. छोटे मोठे व्यापारी असतील त्यांच्या म्हशी वगैरे आहेत. बाजार बघा तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता तुम्हाला इथं पण आपण म्हशींची किमती पण आपण सांगणार आहोत. हे बघा म्हशी बघा तुम्ही.
चला भाऊ, 8 लीटर दूध याला, 8 लीटर दूध.
किती किंमत है भैया?
इसे 85 है बोर्ड.
85,000 बोलने के क्या? बरोबर. और कितने दिन की जनेल है?
ये 15 दिन की जनेल है.
15 दिन की जनेल है. कितना दूध?
8 लीटर दूध है.
दोनों टाइम का 8 लीटर.
2 टाइम का.
तर मित्रांनो बघा, दोघं टायमाचा 8 लिटर दूध आहे. कुठले आहे तुम्ही?
इथले हम 40.
चाळीसगावचे. नेहमी म्हशी आणता का?
हाँ, व्यापारी ना, व्यापार करते हैं.
किती म्हशी आणल्या आज?
आज चार मशीन है.
ही पण आपली का?
हाँ, एक दोन.
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा म्हशी त्यांची. म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही, चांगल्या म्हशी आणलेल्या. याची किती सांगायला?
याची 80 आहे सांगायचं, कमी जास्ती करून देऊन दिला.
दूध किती हिला?
याला 8 लीटर दूध.
हिला पण 8 लिटर आहे.
बोलीवरती जरा पैसे बाकी होणार आहे.
बोलीवर तू पैसे बाकी ठेवू का? बरं. तर बघा मित्रांनो, बोलीवर म्हशी देणार आहे ते. एवढ्या भारी म्हशी आणलेल्या आहे त्यांनी, खात्रीच्या म्हशी त्यांच्याकडं. नंबर है क्या भाई अपने पास?
ये 9975417922.
बोलो. हमेशा भैंस मिल जाएंगी अपने पास?
हमेशा मिलती, साल के 12 महीने.
इसकी क्या बोले कीमत?
इसके 75,000 बोलो.
इनके 75,000 रुपये. दूध कितना है?
तो 7 लीटर दूध पक्का दोन टाइम.
7 लीटर है क्या? और वो वाली?
और वाली को 8 लीटर दूध इसकी.
उसको भी 8 लीटर है.
इसके 75,000 बोलो.
75, सौदे में कम ज़्यादा हो जाएगा?
हो जाएगा कम ज़्यादा कर देंगे सौदे में.
बरोबर, चलेगा, कोई बात नहीं भाई. तर मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही, व्यवहारात कमी जास्त होईल. सांगायची किमती आहेत त्या, पण किंमत जी आहे मित्रांनो एकदम व्यवस्थित त्यांनी किंमत वगैरे सांगितलेली, जास्त काही किंमत सांगितलेली नाही, कारण 70-75 सांगत आहे तरी व्यवहारमध्ये कमी जास्त होतं. आता इथं व्यवहार चालू आहे.
तू राहते ताप मारा, मी पैसे देतो तू. का बरं राहते ताप? दे. तो
व्यवहार चालू आहे, व्यवहार दाखवतो तुम्हाला.
मालकिनी अरे मग ते उधार आहे ना, मग गॅरंटी लागणार. जाऊ दे, ते उधार होते महिना नाही, 6 महिने.
नमस्कार.
मी भरली तुम्ही थोडी हात मोकळा धर रे. जाय.
तर मित्रांनो, 71,000ला मागितलेली आहे. बघा, समोरची म्हशी 71,000ला मागितलेली आहे.
नाही रे.
खांडी जाई लगी.
सोड सोड म्हैस.
आई खांडी जाई ना.
हा, आई कांडी लिजा. हा दे.
ले की मग सोडा.
तर बघा, 71,000ला म्हैस मागितली गेलेली आहे, दिलेली नाही. इकडे तुम्हाला काही म्हशी दाखवतो आपण आता. बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. नेहमी इथं व्यापाऱ्यांच्या आता समोर बघा, ते गावातले व्यापारी राजपूत यांच्या म्हशी वगैरे त्या.
2,000 तुम्ही.
इकडे बघा त्या म्हशी, ते बघा म्हशी मित्रांनो. आता इकडे आहे का मित्रांनो बघा. काय म्हणता भाऊ?
काय नाही, इकडे ती.
दिली का? काय भाव दिली?
91,000.
91ला दिली का? बरं. तर बघा मित्रांनो, 91,000, 91ला दिलेली आहे म्हैस. बघा तुम्ही, मोठी म्हैस होती. आता तुमची नेहमी कमेंट्स येते मित्रांनो की धुळेमध्ये आणि चाळीसगावमध्ये, तर चाळीसमध्ये गावामध्ये मित्रांनो थोडा फरक आहे धुळेपेक्षा. धुळे बाजार मोठा आहे, तर लोकांना असं वाटतं की इथं मागे म्हशी विकल्या जातील, तर त्यामुळे तिथं पण थोडी जास्त आपल्याला किंमत बघायला भेटते. इथं थोडीशी आपल्याला बजेटमध्ये पाहायला भेटते मित्रांनो. सहसा इथं 70-80 हजारची तुम्हाला म्हैस मिळून जाते चाळीसगावच्या बाजारमध्ये. तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. म्हशी बघा. आता एक मोठी म्हैस आहे, हिची तुम्हाला किंमत सांगतो व्हिडिओमध्ये. शेठ, इसका कितना बोला?
2.5 लाख.
2.5 लाख क्या? तर बघा मित्रांनो, 2.5 लाख रुपये किंमत आहे या म्हशीची. म्हैस बघा, मोठी म्हैस आहे, तोलावरची आहे. हे बघा, एकदम जबरदस्त म्हैस आहे. 2.5 लाख रुपये किंमत आहे. अशी या म्हशीची किमती वगैरे इथं आहेत. तुम्हाला आपण इकडे पण काही म्हशी आहेत व्यापाऱ्यांच्या, ते दाखवतो. आता वरती शेडमध्ये म्हणजे पूर्णच व्यापारी आहेत.
आमच्या
तर बघा मित्रांनो, आपले शेतकरी म्हशी घेण्यासाठी आलेले आहे बाजारामध्ये. कसा आहे आजचा बाजार वगैरे?
बाजार लय टाईट आहे भाई आज.
टाईट आहे का आजचा बाजार?
म्हशी भेटल्या नाही अजून आम्ही.
नाही भेटल्या का?
हा, तीन चार म्हशी घेतो आम्ही, पण म्हशीच नाही भेटत.
दर बाजारात 3-4 म्हशी घेता का?
प्रत्येक बाजारी असतो आम्ही.
असं आहे का?
हा, व्यापार आहे आमचा.
आणि काय व्यापार आहे का आपला का दुधाचा व्यापार आहे का?
हो, संभाजीनगरचे आम्ही.
तर बघा मित्रांनो, व्यापार संभाजीनगरचे आहे का? काय नाव तुमचं?
राजेंद्र अंबादास गायकवाड.
चालेल बरं का भाऊ. धुळेचा बाजार आणि या बाजारामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
तिकडे बी हेच आहे आणि इकडे टाईटच आहे इकडे बी.
टाईटच आहे का तिथं बी?
अजून माल नाही झाला आमचा.
आणि इथं बी? बरोबर.
चालेल भाऊ.
टाइट है अभी बाजार, माल नहीं मिल रहा अभी.
माल नहीं मिल रहा है, माल नहीं मिल रहा है, टाइट माल मिल रहा है.
पड़ा बाजारों में. बाजार बहुत टाइट है पोजीशन.
असं आहे का?
पैसे नहीं क्या, माल नहीं मिल रहा अभी.
ऐसा चलेगा, चलेगा. तर बघा मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की टाईट आहे बाबा, माल मिळत नाही, व्यापार आहे त्यांचा. आणि कसं आहे, व्यापार म्हटला म्हणजे व्यापाराच्या हिशोबाने त्या म्हशी खरेदी करत असतात, कारण की त्यांना पण दोन पैसे निघायला पाहिजे. आता हे बघा, मोठी म्हशीची तुम्हाला किंमत सांगतो. किती किंमत आहे काका या म्हशीची? किंमत किती आहे? 1 लाख. 1 लाख रुपये. तर बघा, या म्हशीची किंमत आहे 1 लाख रुपये. बघा, मोठी म्हैस आहे, जाफराबादीमध्ये आहे. आता बघा, पुढं पण एक म्हैस आहे, तिची तुम्हाला किंमत सांगतो.
अरे वनीची घे म्हणता.
आता बघा मित्रांनो, इकडं पण एक म्हैस आलेली आहे, मोठी म्हैस आहे. हे बघा मित्रांनो, मोठी म्हैस. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. इथं बघा, व्यवहार चालू आहे या म्हशीचा.
काम जोडा, 5,000 काम दूंगा. हाँ, अब जब मैं गावात मुंडी बघ ना, अरे कच्चे है, जिल्हा क्या है,
व्यवहार चालू आहे.
देना मेरे पास नहीं. काय बेना काय नाही.